गर्व आहे मला, मराठीच बोलते, आईच्या प्रेमासारखं या भाषेतच रमते, या भाषेतच रमते. नमस्कार, मी अपेक्षा मारुती मुंडे, सौ ताराबाई शंकरलाल मुथा कन्या प्रशाला येथील इयत्ता 10वीची विद्यार्थिनी. आज आपल्यासमोर विषय मांडते, माझी माय मराठी अभिजात झाली. महाराष्ट्र हा जिजाऊंच्या संस्काराचा, शिवरायांच्या विचारांचा, शंभूंच्या पराक्रमाचा आणि बाबासाहेबांच्या लेखणीचा वारसदार म्हणजेच माझा महाराष्ट्र. महाराष्ट्र हा कष्टकरी शेतकऱ्यांचा, दीनदलित दुबळ्यांचा आणि दिल्लीच्या तख्तालाही घाम फोडणाऱ्या जिगरबाज मावळ्यांचा माझा महाराष्ट्र. अशा माझ्या महाराष्ट्राला माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. मराठी म्हणजे गोडवा, मराठी म्हणजे प्रेम, मराठी म्हणजे संस्कार, मराठी म्हणजे आपुलकी आणि मराठी म्हणजे चौघा महाराष्ट्र. महाराष्ट्रात सर्वात जास्त मराठी भाषा बोलली जाते. मराठी ही महाराष्ट्रातील अधिकृत भाषा आहे आणि महाराष्ट्र राज्याच्या बहुसंख्य लोकांची मातृभाषा ही मराठी आहे. मराठी भाषेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. ती केवळ लिहिण्याची किंवा बोलण्याची भाषा नाही, तर ती महाराष्ट्राची परंपरा, संस्कृती आणि ओळख आहे. लहान मूल जेव्हा जन्माला येतं ना, तेव्हा त्याला कोणतीच भाषा माहीत नसते, परंतु त्याच्या पहिल्या गोष्टी होतात ना, त्या त्याच्या आईबरोबरच. म्हणूनच आईची जी भाषा तीच त्याची मातृभाषा आणि अशीच ती लहानपणापासूनची माझी मैत्रीण, ती म्हणजे मराठी, माझी मातृभाषा. प्रत्येकाचं जीवन हे माता, मायभूमी, मातृभाषा या तीन बिंदूंचा त्रिकोणच. माता जी आपल्याला जन्म देते, मायभूमी जी आपल्याला आसरा देते आणि मातृभाषा जी आपल्याला लहानपणापासूनच संस्काराचं बाळकडू पाजत असते. अहो, माझ्या मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला आहे, परंतु अभिजात दर्जाचा नेमका अर्थ तरी काय? अभिजात म्हणजे जे कालातीत असतं, काळाच्या ओघात जिथं सौंदर्य, सत्व व सृजनशीलता टिकून राहते, ती गोष्ट अभिजात होत असते. म्हणजेच माझी मराठी भाषा एवढ्या विविधतेने नटलेली आहे की जिला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. माझ्या महाराष्ट्रात माझ्या मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा यासाठी रंगनाथ पठारे यांच्या समितीची स्थापना करण्यात आली. तसेच मराठी भाषेला ग्रंथांचे पुरावे 7व्या 8व्या शतकात सापडलेल्या कर्नाटक राज्यातील श्रवण बेळगोळ येथील शिलालेख, तसेच कवी मुकुंदराज यांचा पवित्र ग्रंथ तो म्हणजे विवेक सिंधू, तसेच अध्यात्माचे अवघ्या महाराष्ट्राचे अध्यात्म तीर्थ समजला जाणारा ज्ञानेश्वरीसारखा पवित्र ग्रंथ, या पवित्र ग्रंथांच्या पुराव्यांच्या आधारे माझी मराठी भाषा समृद्ध झाली. 3 ऑक्टोबर 2024 रोजी मराठी भाषेला केंद्र सरकारने अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा निर्णय घेतला. मराठी भाषेला लाभलेली प्राचीन परंपरा, थोर साहित्यिकांनी लिहिलेले श्रेष्ठ साहित्य यातूनच माझी मराठी अभिजात झाली आहे.
अहो, याचाच परिणाम म्हणून की काय, भारतातील 450 विद्यापीठांमध्ये मराठी भाषा ही शिकण्याची सुरुवात करण्यात आली. तसेच विविध ग्रंथांचे, मराठी ग्रंथांचे विविध भाषांमध्ये रूपांतर करण्यात आले. परंतु मराठी भाषेचा अजूनही आपल्याला अर्थ कळालेला नाही. मराठी भाषेचा नेमका अर्थ तरी काय? ज्ञानेश्वरांनी रुजवली ती भाषा मराठी, शिवरायांनी टिकवली ती संस्कृती मराठी, संतांनी वाढवला तो वाण मराठा आणि आमचा अभिमान तो म्हणजे मराठा, आमचा अभिमान तो म्हणजे मराठा. अहो, आज आपण पाहिलं तर 16 वर्षाची मुलं पबजी खेळण्यात व्यस्त झालेली आहे, परंतु माझ्या ज्ञानेश्वरांनी वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहिली. तेथूनच माझी मराठी भाषा समृद्ध होण्यास सुरुवात झाली. तसेच नामदेवांचे अनेक अभंग प्रसिद्ध आहेत. तसेच संत जनाबाई, संत मुक्ताबाई, संत बहिणाबाई यांच्या अनेक कवितांचे आजही कवितांतून नवीन विचारांना चालना मिळते. तसेच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी स्फूर्ती काव्य रचले. गडकऱ्यांच्या नाटकांनी तर हास्याचा विनोदच केला. एक कवी फार सुंदर म्हणतात, माई मराठी तुझ्या पायी तन मन धन मी वाहिले, तुझ्या नामी तुझ्या धामी अखंड रंगुनिया राहिले. माय मराठी तुझ्या पायी वात होऊनी जळते मी, कणाकणाला क्षणाक्षणाला अखंड रंगुनिया राहिले मी, अखंड रंगुनिया राहिले मी. अहो, मुलांना मराठीतून शिक्षण देणं मागासलेपणा समजला जातो. मी म्हणत नाही की तुम्ही तुमच्या मुलांना इंग्रजी शिकवू नका, परंतु आजपर्यंत चालत आलेला मराठीचा वारसा मात्र विसरू नका, मराठीचा वारसा मात्र विसरू नका. म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात, नाचून मोठं होण्यापेक्षा वाचून मोठं व्हा. जर आपल्याकडे दोन नाणी असतील ना, तर एका नाण्याचं पुस्तक व दुसऱ्या नाण्याची भाकर घ्या, कारण भाकर ही तुम्हाला जगवेल आणि पुस्तक हे कसं जगायचं ना ते शिकवेल. म्हणूनच जाता जाता एवढंच म्हणावंसं वाटतं, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. धन्यवाद.